शिवस्वराज्य हे महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या नंतर आणायचं आहे आणि त्यासाठी नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी शिवजन्मभूमी जुन्नर येथून या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात झाली. या यात्रेला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा, संसद महारत्न खासदार सुप्रियाताई सुळे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या अभिनयाच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचवला, ते लोकसभेचे उपनेते संसद रत्न खासदार अमोलदादा कोल्हे, या भागाचे खासदार आणि आपल्या सर्वांचे लाडके धैर्यशील भैया मोहिते पाटील, या भागाचे लाडके नेते पैलवान आबा, व्यासपीठावर उपस्थित गुळवे आबा आणि सर्वच मान्यवर. खरं तर मगाशी एक जणांनी सांगितलं की नारायण आबा हे पैलवान आहेत आणि त्यांना फेटा बांधायचा चांगला अनुभव आहे आणि मला ते पटलं की नारायण आबा पैलवान आहे. पैलवान माणूस कधी खोटा नसतो, तो जे काय आहे ते सरळ असते आणि समोरचा माणूस मामा आहे. आणि तो मामा आबा तुम्ही फेटा बांधायला पटायते आणि तो मामा टोप्या घालायला पटायते. धैर्यशील भैया कुणा कुणाला ह्या मामाने मामा नाही बनवलं. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पवार साहेबांचा पाठिंबा घेतला, निवडून आले आणि सगळ्यात अगोदर देवेंद्र फडणवीसच्या पायावर गेले पाठिंबा द्यायला. वा रे मामा. आणि दोन हजार एकोणीसला परत महाविकास आघाडीचं सरकार आलं, पठ्ठ्या परत आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आले. म्हणजे मामा तुम्ही नेत्यांना मामा बनवताय, जनतेला मामा बनवताय, पण आता करमाळकराचं ठरलंय चोवीसला तुम्हाला मामा बनवणार आहे. गडी एका जागेवर कधी स्थिर नाही. लोकसभेची उमेदवारी पवार साहेबांनी मागची दिली, विधानसभेला अपक्ष उभा राहिले, काय कमी केलं पवार साहेबांनी? आणि आता लोकसभा झाली की विधानसभेला आता परत सिल्वर वक्र डोळे लावून बघ बघायले आणि आता घालीन लोटांगण सुरू झालंय.
अमोल दादा माफी मागायची स्पर्धा, चुकलं म्हणायची स्पर्धा सुरू झाली. एक स्टेटमेंट मी वाचलं अजितदादांचं की चूक झाली, बहिणीच्या विरोधात मी बायकोला उभा केलं, ही माझी चूक झाली आणि पार्लमेंटरी बोर्डाचा दबाव होता. अहो दादा, कोण होता त्या पार्लमेंटरी बोर्डात ज्यांनी तुम्हाला दबाव आणला आणि बहिणीच्या विरोधात बायकोला उभा करायला लावलं? कोणती अशी दबाव देणारी यंत्रणा होती त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये? कोण होतं? रायगडवाला होता का बीडवाला होता का भंडारा गोंदियावाला होता का ती रंगाबिल्ला होते गुजरातचे? कुणाचा दबाव होता तुम्हाला? बहिणीच्या विरोधात तुम्ही गेला आणि आज सांगताय माझी इच्छा नव्हती. महाराष्ट्राला याचं उत्तर पाहिजे दादा की तुम्ही स्वतःच्या बहिणीला कुणाच्या सांगण्याहून छळलं? अरे कुणाचा दबाव तुम्हाला होता? आणि किती दबाव आला तरी बहिणीच्या विरोधात आपण षडयंत्र करावं, हा भाऊ असतो. अरे जर नजर चुकीने एखादी चूक झाली तर ती चूक असते, पण जाणून बुजून केलेली चूक ही चूक नसते, तो अपराध असतो, अपराध. तुम्ही कुणाच्या मनावर ही चूक केली? आम्हाला माहिती पाहिजे. तुम्हाला काय वाटलं होतं, सुप्रियाताईला तुम्ही मोकळं सोडताल भाऊ म्हणून आणि तुमची बहीण उघड्यावर पडल? अरे तुम्ही रक्ताच्या भावाने जरी सोडलं असलं तरी लाखो विचाराचे इथं बसलेले अनेक भाऊ सुप्रियाताईच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहिले. हे लाखो भाऊ विचाराचे उभा राहिल्यावर तुम्हाला आता चूक कळली? नाव सांगा महाराष्ट्राला, तुमच्यात हिंमत असाल तर, की कुणाचा तुम्हाला दबाव होता सुप्रियाताईच्या विरोधात उभा करायला? अरे किती त्रास द्यायचा तुम्ही? पवार साहेबांच्या बद्दल काय काय बोलायचं? अहो पुतण्या कसा असावा मी नेहमी सांगतो, पुतण्या कसा असावा तर तो धैर्यशील भैया मोहिते पाटलासारखा असावा. हा पुतण्या जो काकाचा ऐकतो तो लोकसभेत जातो आणि जो पुतण्या काकाचा ऐकत नाही तो गुलामीचा जॅकेट घालतो. गुलाबी का गुलामी? दिल्लीच्या गुलामीचा गुलाबी जॅकेट घातलंय. हे गुलामीचं जॅकेट आहे दिल्लीवाल्यांच्या, आणि ते जॅकेट घालून तुम्ही काकाला फसवलं. गुलाबी जॅकेट घालून दिसतो कसा मी छान, काका आणि बहिणीच्या विषयी मनात माझ्या घाणच घाण, असं तुम्ही वागला. परक्यांना इम्प्रेस करून निघालो घेऊन मी गुलाबी ध्यान, आणि आज तुम्हाला पश्चाताप होतोय.
पण पश्चाताप होत असेल, तुम्हाला खरा पश्चाताप होत असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे की कुणी तुम्हाला दबाव आणला हे महाराष्ट्राला सांगा आणि कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही हे कट केलं. आज काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? आज जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे काम आबा या ठिकाणी सुरू झालंय. मराठा ओबीसी वाद लावायचा प्रयत्न झाला, आता हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न सुरू आहे. मूळ प्रश्न तुमचं माझं लक्ष विचलित करण्याचं काम हे सध्या जोरात सुरू आहे. पण करमाळकरांनो, तुम्हाला खरंच सलाम केला पाहिजे की पैशाचा पाऊस या ठिकाणी पाडला गेला, पण तुम्ही पवार साहेबाच्या सोबत राहिला आणि धैर्यशील भैयाला विक्रमी मतांनी त्या ठिकाणी लोकसभेत पाठवलं. एवढा उत्साह नारायणाबा, तुमचं कौतुक म्हणून सांगत नाही, पण याच्या अगोदर त्या मामाकडे आम्ही यायचो, मामा आम्हाला मामा बनवायचे आणि एका छोट्या खोलीत बैठका घ्यायचे. राष्ट्रवादी परिवार संवाद यात्रा संतोषराव तुम्हाला माहिती आहे, एक तीनशे लोकात घेतली आणि आज खऱ्या अर्थानं इथं आल्यावर नारायणाबा पवार साहेबाला विजयदादा मोहिते पाटीलांना मानणारा सगळा वर्ग किती उत्साहानं आज सुप्रियाताईच्या आणि या शिवस्वराज्य यात्रेच्या स्वागताला आला हे बघून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पवार साहेबांची ताकद काय हे आम्हाला आज या करमाळ्यात अनुभवायला मिळाले. आणि तुम्ही सगळ्यांनी ताकद दाखवली म्हणून बारे बारीने आता भाऊ भाऊ पवार साहेबाकडे चकरा मारायला लागले. पण कितीही चकरा मारा, आता सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची मागणी आहे, म्हणणं आहे की ज्यांनी ज्यांनी शरद पवार साहेबाचा पक्ष चोरायला सह्या केल्या त्या एकाही गद्दाराला परत घ्यायचं नाही. ही महाराष्ट्रातल्या युवकांची मागणी आहे, कार्यकर्त्यांची मागणी आहे. अमोल दादा, आता हे सगळे लोक वेगवेगळे कारण द्यायला लागली. धैर्यशील भाई आता सगळे चुकले म्हणायला लागली, कारण द्यायला लागली. पण त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय, तू इधर उधर की बात ना कर, तू इधर उधर की बात ना कर, ये बता कि काफिला क्यों लूटा, मुझे रहजनों से शिकायत नहीं, तेरी रहबरी का सवाल है. आज आम्हाला दुश्मनाकडून अपेक्षा नाही, त्यांनी पवार साहेबांना त्रास दिला, त्यांचं ते काम आहे. पण तुम्ही घरातले लोक होता, तुम्ही शरद पवार साहेबांना का त्रास दिला याचं उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेला पाहिजे. अरे जे जे पवार साहेबासोबत राहिले त्यांना तुम्ही किती त्रास दिला. अमोल दादा कोल्हे पवार साहेबासोबत थांबले म्हणून दादा तुम्ही अमोल कोल्हे साहेबाला म्हणला बघतोस तू कसा निवडून येतो. बघा आले निवडून, बघायला काय हिरोच आहे गडी.
काय अडचणच नाही. पण तुम्ही दादा पवार साहेबांसोबत राहिलेले अमोल कोल्हे कसा निवडून येतो हे म्हणण्यापेक्षा जर हे म्हणला असता की माझ्या पुणे जिल्ह्यातला महाराष्ट्रातला वेदांता फॉक्सकॉन तू कसा गुजरातला नेतो, तुझ्याकडे बघतो, तर जास्त आनंद झाला असता. आज या वेदांता फॉक्सकॉनच्या माध्यमातून आमच्या महाराष्ट्रात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती, आमच्या महाराष्ट्रातल्या दोन लाख युवकाच्या हाताला नोकरी मिळणार होती. तो प्रकल्प तुम्ही उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प गुजरातला नेला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला, हिऱ्याचा व्यापार गुजरातला, रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय गुजरातला, सिंधुदुर्गचा पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला. दोन दिवसापूर्वी महिंद्राचा पंचवीस हजार कोटीचा इलेक्ट्रिक कारचा प्रकल्प देखील तुम्ही गुजरातला घेऊन चाललाय. आणि मग सगळ्याच गुजरातला घेऊन जाणार असाल तर महाराष्ट्रामध्ये मतं मागायला तुम्हाला काय नैतिक अधिकार आहे? मतं मागायला देखील तुम्ही गुजरातलाच जा, तुम्हाला महाराष्ट्रात मतं मागायचा अधिकार नाही. ही महाराष्ट्राची जनता स्वाभिमानी आहे. मला धैर्यशील भैया एक जणांनी विचारलं की शिवस्वराज्य का? मी त्याला सांगितलं की अठरा पगड जातीचा विचार करणारे शिवस्वराज्य आहे. स्वतःच्या धर्माबद्दल आदर बाळगून, अभिमान बाळगून इतर धर्माचा आदर करणारं शिवस्वराज्य आहे. प्रत्येक युवकाच्या भविष्याचा विचार करणारं हे शिवस्वराज्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्राची मान दिल्ली समोर न झुकू देणारं हे शिवस्वराज्य आहे. आणि ते शिवस्वराज्य आपल्याला आणायचं आहे. त्यासाठी आता विजयदादाचं मी खरं तर आभार मानीन की ज्या वेळेला पवार साहेबाला सगळ्यांनी साथ सोडत होते त्यावेळेला अडचणीच्या काळात विजयदादा पवार साहेबाच्या पाठीशी उभा राहिले. हे माझ्यासारखा कार्यकर्ता आयुष्यभर त्या ठिकाणी विसरणार नाही. ज्यावेळेला पवार साहेबाला गरज होती त्यावेळेला विजयदादा, मोहिते पाटील, सगळं कुटुंब हे शरद पवार साहेबाच्या पाठीशी उभा राहिलं. नारायणबाबा तुम्ही उभा राहिलात आणि तुम्ही सगळे उभा राहिलात. फक्त तुम्हाला सगळ्याला एकच कळकळीची विनंती करतो, कारण आता बोलणारे भरपूर आहेत. ताईचं ऐकायचंय, धैर्यशील भैयाचं ऐकायचंय आणि अमोल दादाचं आपल्याला ऐकायचंय, म्हणून मी जास्त बोलत नाही. मी परत करमाळ्याला नारायण आबांनी बोलवल्यावर येईल. मी पुन्हा येईल म्हणालो नाही. पुन्हा येईल म्हणलं की फौजदाराचा अर्धा हवालदार होतो, म्हणून मी परत येईल. पण आपल्या सगळ्याला विनंती करतो की आपल्याला शरद पवार साहेबाच्या विचाराचा पहिलवान हा विधानसभेत पाठवायचा आहे. आणि आता आबा काळजी करायची गरज नाही. तुम्ही अशा वस्तादाच्या तालमीत आलाय की या वस्तादाला माहित आहे, शरद पवार साहेब नावाच्या वस्तादाला माहित आहे कुणाला कुठं आणि कसं सरळ करायचं, कोणता डाव कधी टाकायचा. या वस्तादाच्या तालमीत तुम्ही आलाय. आणि जे आम्हाला सोडून गेलेत ना त्या लोकांना मी धैर्यशील भैया एक गोष्ट नेहमी सांगतो, जे जे पवार साहेबाला सोडतात त्यांना माझा एक प्रेमाचा सल्ला असतो की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबांना सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी पवार साहेबाला फसवलंय, पवार साहेबाच्या पाठीत खंजीर खुपसलाय, पवार साहेबाचा पक्ष चोरलाय, त्या सगळ्या गद्दाराला आता आपल्याला चितपट करून आसमान दाखवायचंय. दाखवायचंय का? मामाची आता मामागिरी चालू देणार का? मामाची मामागिरी आता थांबवायची आहे आणि या मामाला आता चितपट करून आसमान दाखवायचंय. दाखवायचंय का? एवढा कमी आवाज. अरे पैलवानाचे कार्यकर्ते आहेत तिकडे, मामाच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत. ती गुलामी यात्रा फिरते दिल्लीची, तिथपर्यंत तुमचा आवाज गेला पाहिजे. जरा जोरात आसमान दाखवायचं ना मामाला. मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा. ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबरे आहे. आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? शरद पवार साहब तुम आगे बढ़ो. अरे देश का नेता कैसा हो? विजय दादा तुम आगे बढ़ो. जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो. सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो. अमोल दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. आमदार नारायण आबा तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? वाजवा तुतारी, गाडा गद्दारी, गाडा गद्दारी. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. आता.